तर पहा, प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या शेतासंबंधी या चार गोष्टी माहीत पाहिजेत: आर, हेक्टर, गुंठा आणि एकर. कारण आपल्या सातबाऱ्यावरती आर आणि हेक्टरमध्ये आपलं शेत किती आहे हे दिलेलं असतं. तर चला पाहूया. तर पहा, तर एक आर म्हणजेच 100 चौरस मीटर एवढी जमीन असते. तर 1076 चौरस फूट, 100 चौरस मीटर म्हणजेच 1076 चौरस फूट एवढी एक आर म्हणजे जमीन असते. आता हेक्टर म्हणजे काय? तर पहा, 100 आर, 100 आर म्हणजे 1 हेक्टर एवढी जमीन होते. जर तुमच्या सातबाऱ्यावर असेल की तुमची जमीन ही 1 हेक्टर आहे तर ती 100 आर आहे. किंवा कधी कधी असतं बघा, उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ तुमची जमीन जर तुमच्या सातबाऱ्यावर अशी असेल 1 हेक्टर 20 आर अशी जर असेल तर असं समजून जा की तुमची जमीन ही 120 आर आहे, म्हणजेच 1 हेक्टरचा 100 आर होतात. आता गुंठा म्हणजे काय? तर पहा, एक गुंठा म्हणजे 1089 चौरस फूट, 1089 चौरस फूट. आणि 1 एकर म्हणजे पहा, तर 1 एकर म्हणजे तुमचे 40 गुंठे एवढी जमीन असते. आता जर एकरचं रूपांतर जर तुम्हाला हेक्टरमध्ये करायचं असेल तर मग किती एकर? तर 2.47 एकर एवढी जमीन ही 1 हेक्टर इतकी जमीन असते. या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण सर्व शेतकऱ्यांना या गोष्टी माहीत असाव्या लागतात. <clears throat> आणि आता पहा, आपण ज्यावेळेस शेत मोजतो त्यावेळेस जर आपलं क्षेत्रफळ उदाहरणार्थ 4 लाख 5 लाख स्क्वेअर फूट आलं आणि तुम्हाला जर ते जर किती गुंठे आहे काढायचं असेल तर त्याला 1089नं भाग द्यायचा. किती आर आहे असं जर काढायचं असेल तर 1076ने भाग द्यायचा. धन्यवाद.